सध्या कडक उन्हाळ्याचे दिवस असून तापमान चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचलंय. दिवसेंदिवस तापमान वाढत असल्यानं बाजारपेठांवर त्याचा विपरीत परिणाम होतोय. उन्हाळ्याच्या दिवसात दुपारच्या वेळी उष्णतेनं हैराण झालेल्या ग्राहक वर्ग घराबाहेर पडत नाही. शीतपेयांच्या दुकानांमध्ये मात्र गर्दी दिसून येतेय. सध्या उन्हाळ्याचे दिवस असून उन्हाचा पारा वाढलाय. वारणानगर आणि परिसरामध्ये चाळीस अंश सेल्सिअस इतकं तापमान आहे. वाढत चाललेल्या तापमानामुळे दुपारच्या वेळेत ग्राहक वर्ग बाहेर पडत नाही. त्यामुळे बहुतांश बाजारपेठा दुपारी एक नंतर सायंकाळी चार वाजेपर्यंत बंदच असतात. त्यामुळे दुपारच्या वेळी रस्त्यावर देखील शुकशुकाटच पाहायला मिळतो. दुसरीकडे रस्त्याकडेला थाटलेली शीतपेय आणि आईस्क्रीमच्या दुकानावर मात्र गर्दी झालेली दिसतीये. वाढलेल्या तापमानामुळे शरीराचा दाह होत असून तो शांत करण्यासाठी नागरिक शीतपेयांच्या दुकानाकडे वळतायत. एकूणच वाढत्या उन्हामुळे बाजारपेठा थंडावल्या असून शेतकरी वर्गाचे डोळे वळीव पावसाच्या प्रतीक्षेत आहेत.